नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या व्दारकाधीश साडी सेंटर या मराठी यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम आपला इंस्टाग्राम चॅनल, त्याला फॉलो करा. यूट्यूब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. पनवेलला आपला होलसेलचं दुकान आहेच. खूप साऱ्या कस्टमरचा प्रचंड असा प्रतिसाद आहे. होलसेलचे कस्टमर येतात आपल्याकडे, बस्ते बांधायला येतात, लांबून लांबून कस्टमर येतात. शिवाय पनवेलमध्ये ट्रॅफिकचा सामना, सिग्नलचा सामना, आपला जो कार पार्किंगचा सामना आहे तो करावा लागला नाही पाहिजे आपल्या कस्टमरला. त्यासाठी आम्ही आता पळस्पे फाटा, पनवेलला पळस्पे फाटा इथे खूप मोठा असा भव्य दिव्य असं होलसेल शोरूम, ज्याला कुणाला लग्नाचे बस्ते बांधायचे असतील, रिटेलमध्ये साड्या पाहिजे असतील, सिंगल साडी पाहिजे असेल तरी मिळेल. सिंगल, डबल, फॅन्सी तुम्हाला पार्टीवेअर साड्या, कांजीवरम, काठपदर, पैठणी, शालू, घागरा, ड्रेस मटेरियल, शिवाय लग्न बस्त्यासाठी जी काही व्हरायटी पाहिजे असेल ती तुम्हाला इथे पनवेलला मिळेल. शिवाय याचा तुम्हाला बेनिफिट असा आहे की जे कुठले आपले कस्टमर कामोठा, खारघर, कळंबोली, शिवाय वाशी, नेरूळ, सीवूड, बेलापूर, नवी मुंबईवाले जे कस्टमर आहेत ते पनवेलमध्ये न येता डायरेक्ट टी पॉईंटवरून JNPT रोडनी तुम्ही डायरेक्ट पळस्पे फाट्यावर येऊ शकता. 5 मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला पळस्पे फाटा येतो. डायरेक्ट टी पॉईंटवरून तुम्ही पनवेलला येऊ शकता. म्हणजे आतमध्ये तुम्हाला ट्रॅफिकचा सामना, सिग्नलचा सामना, शिवाय कार पार्किंगचा सामना सुद्धा करावा लागणार नाही. याशिवाय पेण, अलिबाग, रोहा, नागोठणे, माणगाव, खोपोली, खालापूर, चौक, रसायनी, मोहपाडा, कर्जत यांच्यासाठी सुद्धा पनवेलमध्ये जायची एंट्री बोलल्यानंतर आपला जो ब्रिज आहे, ब्रिजच्या बाजूला लागूनच व्दारकाधीश साडी सेंटर हे आपलं भव्य दिव्य ओपनिंग झालेलं आहे. ह्या रविवारी खूप मोठी जागा आहे. शिवाय कार पार्किंगला खूप मोठा स्पेस आहे. व्हरायटी तुम्हाला दाखवणार आहे. छान छान व्हरायटी आलेल्या आहेत, नवीन नवीन व्हरायटी आहेत. लग्नाचा बस्ता बांधायचा असेल, शिवाय जर तुम्हाला घरगुती व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही या आपल्याकडे व्हरायटी बघा. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे, व्हरायटी खरेदी करा. छान छान ऑफर्स आहेत. शिवाय 10 ते 30% डिस्काउंट आपण लावलेला आहे. तर तुम्हाला मी एकदा लोकेशन सुद्धा दाखवतोय. तर मंडळी, बघू शकता आपल्या डाव्या हाताला JNPT bridge आहे, जो उरणला जातो डायरेक्ट JNPTला. आणि या उजव्या हाताला तुम्ही बघू शकता ब्रिटानिया स्वीट, जो आपला कॉर्नर आहे पळस्पे फाट्याचा, त्याच्या अगदी समोरासमोर लागूनच तुम्हाला व्दारकाधीश साडी सेंटर रोडला खूप मोठी गाड्यांची पार्किंग तुम्हाला दिसेल. भरपूर मोठे स्पेस आहे पार्किंगचा. पाहिजे तेवढ्या व्हरायटी तुम्हाला होलसेल रेटमध्ये बघायला भेटतील, खरेदी करायला भेटतील. होलसेल दुकान तुम्हाला मी दाखवणार आहे. आता व्हिडिओला कंटिन्यू आपल्या बघत राहा.
तर मंडळी, सर्वप्रथम आपल्या दुकानात एंट्री केल्यावर तुम्हाला जर घागरे घ्यायचे असतील, सायडरसाठी पाहिजे, नॉर्मल घागरे पाहिजे, नवरी मुलीसाठी घागरे पाहिजे असतील तर तुम्ही घागरेचा सेटअप बघू शकता. पूर्ण असे अखंड घागरे लावलेले आहेत, एका लाईनमध्ये लावलेले आहेत. रजवाडी घागरे आहेत, राजस्थानी घागरे आहेत, गुजराती घागरे आहेत, सायडरसाठी वेस्टर्न घागरे आहेत. घागऱ्याचा खूप मोठा कलेक्शन आहे आपल्याकडे. एकदा या विजिट करा नवीन दुकानामध्ये, पाहिजे तशी व्हरायटी तुम्हाला भेटेल. नवीन नवीन व्हरायटी आपल्याकडे. यानंतर जर तुम्हाला लग्न बस्त्यासाठी टॉवेल, टोपी, शाल पाहिजे असेल तर तो सुद्धा आपला सेपरेट वेगळा काउंटर आहे, इथे बघू शकता तुम्ही. नवरीची शाल पाहिजे, नवरीची शाल आहे. परत सत्काराची शाल आहे आपल्याकडे, टॉवेल आहेत, नॅपकिन आहे, टोपी आहे, उपरणे आहेत आपल्याकडे. तर या टाईपचं भरपूर सारं कलेक्शन आहे. इथे जर तुम्ही साईडला बघा तर पॅन्ट पीस, शर्ट पीस, लग्न बस्त्यासाठी पॅन्ट पीस, शर्ट पीस पाहिजे असतील तुम्हाला तर पॅन्ट पीस, शर्ट पीस आहेत आपल्याकडे अवेलेबल. इथे बघू शकता तुम्ही, पॅन्ट पीस, शर्ट पीसचा वेगळा काउंटर आहे आपल्याकडे. त्यानंतर लगेच तुम्हाला जर ड्रेस मटेरियल इथं समोरच लावलेलं आहे. ड्रेस मटेरियलमध्ये सुद्धा छान छान व्हरायटी आपल्याकडे, नवीन नवीन व्हरायटी आहे. याशिवाय तुम्हाला जर साड्यांची असंख्य व्हरायटी बघायची असेल तर इथून तुम्ही वरती येऊ शकता. खूप साऱ्या व्हरायटी, असंख्य व्हरायटी त्या सुद्धा दाखवतो. तर मंडळी बघू शकता, सकाळचा टाईम आहे, खूप सारी गर्दी आहे, भरपूर व्हरायटी आहे, भरपूर कस्टमर आहेत. एवढं मोठं भव्य दिव्य शोरूम तुम्हाला पूर्णच्या पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये, मुंबई, नवी मुंबईमध्ये कुठे बघायला नाही मिळणार. हे बघू शकता, नऊवारी स्पेशल, ज्याला कुणाला नऊवारी घ्यायची असतील, प्रिंटेडमध्ये बस्त्याला द्यायची असतील, अखंड सेक्शनच नऊवारीचा आहे. याशिवाय काठपदरचा सेक्शन सुद्धा आहे नऊवारीमध्ये. पूर्ण असं भव्य दिव्य दुकान भरलेलं आहे. पाहिजे तेवढी व्हरायटी बस्त्यासाठी एक कलरमध्ये बघू शकता तुम्ही, प्रिंटेडमध्ये, काठपदरमध्ये. सकाळचा टाईम आहे, कस्टमरची गर्दी बघा, बस्तेच्या बस्ते चालू आहेत. तुम्ही सुद्धा या, तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगा. छान छान व्हरायटी आहेत. बस्ता बांधायचं आहे तुम्हाला, शिवाय वास्तुशांतीसाठी, महिला मंडळ बचत गटासाठी पाहिजे असतील, एक कलरच्या साड्या पाहिजे असतील, 100, 200, 500 साड्या एनी टाईम जसे पनवेलला आपल्या उपलब्ध असतात तसे इथे पळस्पे फाट्यावर सुद्धा तुम्हाला एनी टाईम अवेलेबल भेटतील. रेडीच्या रेडी स्टॉक भेटेल, पाहिजे तेवढा स्टॉक भेटेल. खूप साऱ्या व्हरायटी तुम्ही बघू शकता.